शेजारच्या वाड्याजवळ टांगा येऊन थांबला. टांग्यात अण्णा आणि त्यांच्यासोबत एक तीस पस्तीस वर्षाची तरुणी आणि सहा वर्षाचा मुलगा आला होता. अण्णांनी खाली उतरून झोपलेल्या मुलाला उचलून घेतले आणि वाड्यात गेले. मागोमाग ती तरुणी पण एक बॅग घेऊन बाकीचे सामान गंगारामाला आणायला सांगून आत गेली. सरस्वती काकू त्यांच्या दारात उभ्या राहून हे सगळं बघत होत्या. अण्णांना आत गेलेलं बघून त्या लगबगीने टांग्याजवळ आल्या. गंगारामला म्हणाल्या, काय रे बाबा, अण्णा कोणाला घेऊन आले? शारदेला सवत घेऊन आले की काय? अशी ही मेली फारच वाचाळ आहे हां, म्हणून घेत नाही कोणास. अण्णा तरी बिचारा काय करेल रे मग? आणली असेल तिच्या वरचढ. बस म्हणावा आता हिच्यासोबत भांडत. गंगाराम चिडून म्हणाला, अगं म्हातारे, तुझ्या जिभेला काही हाड? अण्णाबद्दल असं बोलतेस? जरा तुझ्या वयाचा तरी विचार कर. कधीपासून ओळखते गं अण्णांना? तेवढ्यात अण्णांचा आवाज ऐकून गंगाराम बाकीचे सामान घेऊन आत पळाला. जाताना म्हातारीला म्हणाला, मला म्हणालीस पण परत कोणाला बोलू नकोस अण्णाबद्दल असले अभद्र. तुझी जीभ आवर नाही तर उपटून टाकेन. तुला काही माहीत नाही म्हणून खपवून घेतले तुझे बोलणे, नाहीतर चपलेने सडकले असते. उगाच काहीही बकायचं नाही, समजलं? गंगारामने तिला चांगलाच दम दिला. तिच्याकडे रागाने बघत तो आत निघून गेला. आत गेल्यावर गंगारामला वरच्या माडीवर सगळं सामान लावायला सांगून अण्णाने बायकोला आवाज दिला. काहीशा रागातच शारदा बाहेर आली. अण्णा सौम्य आवाजात पण जरबेने म्हणाले, आजपासून साधना आणि गौरव इथेच वरच्या खोलीत राहतील. त्यांची सगळी व्यवस्था मी केली आहे. तुम्हाला त्या दोघांचा काही त्रास होणार नाही, पण तुमचासुद्धा त्यांना काही त्रास होता कामा नये. आजचा दिवस दोघांच्या जेवणाचे बघा. उद्यापासून साधना तिचे करेल. काकूंना उद्यापासून गौरवला सांभाळायला सांगितले आहे. साधना कामावर गेल्यावर त्या दिवसभर गौरवला बघतील. त्यांच्यामध्ये तुम्ही काहीही लुडबुड केलेली मला चालणार नाही, हे कायम लक्षात राहू द्या. आता जा आणि स्वयंपाकाचं बघा. शारदा नाक मुरडून तणतणत आत निघून गेली. अण्णा मग साधनेला म्हणाले, तुम्ही वर जाऊन आवरून घ्या, तोवर स्वयंपाक होईल. साधना म्हणाली, अण्णा, मी वहिनीला मदत करते, तेवढेच त्यांच्यासोबत बोलणे पण होईल. नको बाळे, ती तुला नाही समजून घेणार. जी मला आजपर्यंत समजू शकली नाही ती तुझ्यासारख्या निष्पाप जीवाला काय समजून घेणार? तू नको जास्त विचार करूस तिचा. तू आवरून घे आणि मग दुपारी आपण बँकेत जाऊ. तुला तिथली ओळख करून देतो, म्हणजे उद्यापासून तुला लगेच कामावर जाता येईल. जा वर, गौरव उठला का बघ. त्याला वर झोपवलं आहे, उठला तर घाबरेल पोर, जा.
साधना अण्णांची लहान बहीण. वयाने सज्ञान होताच गावातल्या मुलासोबत पळून जाऊन लग्न केलेली. मुलगा पण चांगला होता. बँकेत चांगल्या पोस्टवर कामाला होता. घरी फक्त आई. सगळं चांगलं होतं, पण फक्त जात वेगळी म्हणून साधनाच्या घरी मान्य होणार नव्हतं. लग्नाला होकार मिळणार नाही म्हणून मग त्या दोघांनी पळून जाऊन लग्न केले. लग्नाच्या आधीच राघवने शहरात स्वतःचे घर घेतले होते. व्यवस्थित स्थिर झाला होता. आईला आधीच सांगितले होते साधनाबद्दल. आईला काही अडचण नव्हती. लग्नानंतर साधनाला पण शिक्षण पूर्ण करायला लावून बँकेत नोकरीला लावून घेतले. अण्णा आणि साधना दोघेच बहीण भाऊ. अण्णानंतर दहा वर्षांनी साधना झालेली. सगळ्यांची लाडकी, पण असे काही करेल असे कोणाला वाटलेच नाही. वडिलांनी हाय खाल्ली आणि सहा महिन्यात गेले. आई खंबीर होती. तिने सगळं सावरून घेतलं आणि अण्णाला पण सावरलं. गावात त्यांचं बऱ्यापैकी नाव होतं. त्यामुळे साधनाच्या अशा वागण्याने खूप दिवस गावात हीच चर्चा चालू होती. हळूहळू सारं विसरलं आणि अण्णांच्या जीवनाला पुन्हा नवे वळण लागले. लग्न झालं, दोन मुली झाल्या. शेती आणि पंचायतीची कामे यात ते व्यस्त झाले. दोन तीन वर्षांनी आईने मुलीची आठवण काढली म्हणून मग न राहून अण्णा शहरात साधनाचे हालहवाल बघायला गेले. बँकेत ओळख होतीच, तिथूनच मग साधनाची माहिती मिळाली. सगळे व्यवस्थित चालू आहे. मुलगा आहे दोन वर्षांचा. नवरा पण छान सांभाळतो दोघांना. अशी दिलासा देणारी माहिती अण्णांना बँकेतल्या एका ओळखीच्या माणसाकडून मिळाली. अण्णा मनोमन सुखावले आणि माघारी आले. आईला सांगितले, तीही बापडी सुखावली मुलीचे सुख ऐकून. दिवस भराभर निघून जात होते. रोजच्या कामात सगळे व्यस्त होते. चार पाच वर्ष अशीच निघून गेली. आईचे निधन झाले. साधनाला कळवले. येऊन भेटून गेली. अण्णांची बायको शारदा, तिने काही साधनाला बरे घेतले नाही. घराण्याचं नाव धुळीला मिळवलं म्हणून एवढ्या दुःखद प्रसंगातसुद्धा ती साधनाला घालून पाडून बोलत होती. साधना मग आल्या पावली अण्णांचा निरोप घेऊन निघून गेली. ती परत आलीच नाही. पण नंतर मात्र अण्णा शहरात गेले की बहिणीला आणि भाच्याला भेटायला नक्की जात असत. साधनाचा नवरा राघवसुद्धा त्यांची जमेल तेवढी उठबस करत असे. एका सकाळी साधनाचा नवरा हृदयविकाराचा झटका येऊन गेल्याचे अण्णांना कळले. अण्णांच्या पायाखालची जमीनच हादरली. तिची सासू जाऊन सहा महिनेच झाले होते आणि आता हा दुसरा झटका. त्यांच्या डोळ्यासमोर साधना आणि गौरवचा चेहरा उभा राहिला. त्या दोघांचं भवितव्य त्यांच्या नजरेसमोर उभे राहिले. साधना कमावती होती. राहते घर स्वतःच्या नावावर होतं. राघवने दोघांच्या नावावर तसं बऱ्यापैकी कमवून ठेवलं होतं. तशी आर्थिक काळजी नव्हती. पण साधना अजून तरुण होती आणि एका सुस्वरूप निराधार विधवेला हे जग सामान्यपणे जीवन नाही जगू देत.
अण्णा त्या दोघांच्या काळजीने व्याकुळ झाले. मनाशी ठामपणे विचार करून अण्णांनी शहरात जाऊन राघवचे सगळे क्रियाक्रम पार पाडले. अण्णा स्वतः मग पंधरा दिवस तिथेच राहिले. एका निवांत क्षणी साधनाला जरा सावरलेलं बघून म्हणाले, बाळा, पुढे काय ठरवले आहेस? काय बोलू अण्णा, वाटलंच नाही हो असे काही घडेल. राघवशिवाय जगणे खरं तर मी सहनच नाही करू शकत. आईंना जाऊन सहा महिने पण झाले नाही आणि आता हा दुसरा आघात सहन नाही करू शकत मी. पण गौरवकडे बघितलं की जीव तुटतो माझा. खरं आहे पोरी, आता तोच तुझा आधार. माझं ऐकशील? अण्णा, असं काय विचारता? तुमच्याशिवाय दुसरं कोण आहे का मोठं ज्यांचं मी ऐकणार नाही? तुम्ही सांगा अण्णा, काय असेल ते मनमोकळेपणाने बोला. पोरी, मला असं वाटतं की तू माझ्यासोबत आपल्या घरी चलावं. तुझ्या बँकेची दुसरी शाखा आपल्या गावात आहे. तू तिथे बदली करून घे. गौरवला तिथल्या शाळेत घालू. तुला पण आधार होईल. पण अण्णा, इथे घर आहे माझं हक्काचं. माझ्या राघवच्या आठवणी आहेत तिथे. हे सोडून कसं येऊ? तुझ्या भावना मी समजू शकतो, पण फक्त आठवणींवर आयुष्य नाही कटत बेटा. हे जग एकट्याला आठवणींमध्ये राहू देत नाही आणि आठवणी माणसाला एकटं जगू देत नाहीत. म्हणून म्हणतो, आपण सोबत राहिलो की तुला आधार होईल. माझ्या दोन मुलींसोबत तुझा बाळ पण वाढेल. पण अण्णा, वहिनीला हे आवडणार नाही. हां, मी तो पण विचार केला आहे. मला शारदेचा पूर्ण अंदाज आहे. ती एवढ्या सहजासहजी तुला खपवून नाही घेणार. म्हणून मग मी त्यावर पण उपाय शोधला आहे. मी आपल्या वडिलोपार्जित संपत्तीची वाटणी करणार आहे. तुझ्या वाटेला आपल्या वाड्याचा पूर्व भाग येईल. तिथे सगळी नीट सोय करून घेऊ. म्हणजे तुझी पण सोय होईल आणि शारदेला पण काही संधी नाही मिळणार तुला काही बोलायची. अण्णा, काय बोलता हे? मला काही हिस्सा नको आहे. राघवने आमच्या दोघांसाठी खूप कमवून ठेवलं आहे. राघव नेहमी म्हणायचा, तुमच्यासाठी सारं काही कमवून ठेवणार आहे, म्हणजे मग माझ्यामागे तुम्हाला कुणापुढे लाचार नाही व्हावं लागणार. खूप स्वप्न होती त्याची, त्यातली बरीचशीच पूर्ण पण केली त्याने. पण अचानक असे काही होईल असे वाटलेच नाही. हो, मला आहे माहिती सगळं. मी यायचो तेव्हा खूप बोलायचो आम्ही तासनतास. त्याला पाहिलं की वाटायचं, साधनाने आयुष्याचा जोडीदार निवडताना कोणती चूक नाही केली. अगदी योग्य निवड होती तुझी. कदाचित असा योग्य सोबती आम्हाला पण शोधता नसता आला. असो, नशिबापुढे कोणाचे काही चालते का? बरं, मी उद्या जाऊन घरी सगळी व्यवस्था करतो आणि तुम्हाला न्यायला येतो तीन चार दिवसांनी. तोवर सीता काकू येईल आज तुझ्या सोबतीला. घरी आल्यावर पण त्या तुमच्यासोबत राहतील कायम. साधनाला तर काय बोलावं तेच कळेना. गरज तर आहेच कोणाच्या तरी आधाराची, पण परत गावात जाऊन राहणं म्हणजे नको त्या गोष्टींना रोज तोंड द्यावे लागणार.
जरी ती शहरात होती तरी अजूनही गावात तिच्याबद्दल लोक बोलायचे ते तिला कुठून ना कुठून कळतच असायचं. पळून जाऊन लग्न केलेली, घराण्याचे नाव घालवणारी असंस्कारी मुलगी म्हणूनच जुने लोक तिला समजत होते. आजवर तिने हे मनावर नव्हते घेतले, कारण तिचा त्यांच्याशी काही संबंध येत नव्हता. तिने घेतलेल्या निर्णयावर ती खुश होती. पण आता मात्र तिला त्या नजरांचा रोज सामना करावा लागणार होता. पण अण्णा बरोबर बोलत होते. आजवर ती राघवच्या कोशात सुरक्षित होती. आता तिला तो आधार राहिला नव्हता. रात्री अपरात्री गरज पडली कोणाची तर जवळचे कोणी नव्हते पटकन धावून येणारे. रोज कामावर गेल्यावर गौरवचं काय? त्याच्या विचारासरशी तिला शहारून आलं. त्याच्या सुरक्षित भवितव्यासाठी तिला अण्णांसोबत गावी जाणं गरजेचं होतं. अण्णा तिच्याकडे बघत होते, तिचे अवलोकन करत होते. ती नकार देणार नाही याची त्यांना खात्री होती, पण होकार तिच्या मनानेच मिळावा अशी त्यांची इच्छा होती. कारण तरच ती मोकळेपणानं राहू शकणार होती आणि अण्णांना तेच अपेक्षित होतं. अण्णांच्या इच्छेप्रमाणे झाले. साधना तयार झाली आणि अण्णा मनातून सुखावले. चार वाजता सीताकाकू आल्या. त्यांना दोघांची काळजी घ्यायला सांगून अण्णा संध्याकाळी गावी परतले. दुसऱ्या दिवशी ते वाड्याच्या डागडुजीचे काम करायला माणसे घेऊन आले. दोन दिवसात सगळ्या कामांची पाहणी करून त्यांनी सगळं नव्याने तयार करून घ्यायचे ठरवले. शारदा अचंबित झाली होती. तिला काही कळेना नवऱ्याचे काय चाललंय. बरं विचारायची सोय नव्हती. ती जरी आडमुठी होती तरी अण्णांना घाबरून असायची. त्यांच्या मागे आदळआपट करायची, पण समोर मात्र तिचं काही चालत नसायचं. पण जे चाललंय ते नक्की काय चाललंय याची उत्सुकता तिला स्वस्थ बसू देईना. मग तिने मोठ्या मुलीला स्वराला अण्णांना विचारायला सांगितले. स्वरा आणि तिच्या पाठची सई. मुलींवर अण्णांचा खूप जीव होता. शारदेला ते फक्त त्यांच्या मुलींची आई म्हणूनच बघत होते. बाकी त्यांना तिच्याबद्दल काही प्रेम उरले नव्हते. तिने केलेल्या वाईट कृत्यांना ते फक्त मुलींकडे बघून नजरेआड करत आले होते. पण त्यांनी तिला मनातून कधीच माफ केलं नव्हतं. स्वराने जेव्हा अण्णांना विचारलं तेव्हा अण्णांच्या लक्षात आले की हे ती का विचारत आहे. पण त्यांना वाटलं ते जे काही करत आहेत ते शारदाला कळायला हवं. म्हणून मग त्यांनी स्वराला आईला बोलाव म्हणून सांगितले. तोच दाराआड लपलेली शारदा पुढे येऊन उभी राहिली. अण्णांना अंदाज होताच आणि आपला अंदाज चुकला नाही हे पाहून पुसटसे हसू त्यांच्या चेहऱ्यावर पसरले. वाड्यात आता थोड्याच दिवसात पाहुणे राहायला येणार आहेत, पण त्यांचा तुम्हाला काही त्रास होणार नाही. फक्त वाड्याच्या ह्या भागातला तुमचा वावर आता तुम्हाला करता येणार नाही. का बरं? असे कोण पुढारी येणार आहेत ज्यांच्यामुळे आमच्या वाड्यात वावरायला आम्हाला बंदी घालत आहात? अण्णांनी रागाने बघताच शारदा गप्प झाली. मग अण्णांनी पुढे सांगायचे टाळले.
त्यांना कळून चुकले की आत्ताच जर सांगितले तर ही बाकीची कामे होऊ देणार नाही आणि साधनाला पण येऊ देणार नाही. ते शांत बसले. शारदा परत म्हणाली, कोण येणार आहे ते कळेल का? त्याची मला गरज नाही वाटत. जाऊ शकतेस तू. शारदा चरफडत तिथून निघून गेली. अण्णांच्या काळजीत अजून भर पडली. ती म्हणजे उद्या साधना आल्यावर ही बाई तिला इथे नीट राहू देणार नाही. काहीतरी उपाय आत्ताच करायला हवा. त्यांनी मग वकिलाशी बोलून वारसा हक्काने वाड्याचे दोन हिस्से करून एक हिस्सा साधनाच्या नावावर करून दिला. वाटणी झालेली शारदाला कळावं म्हणून मग मध्ये भिंत बांधून घ्यायचे ठरवले. बाहेरून दिसताना वाड्याचा दरवाजा एकच, पण आत आल्यावर मात्र वाड्याचे दोन भाग करायचा त्यांचा विचार पक्का झाला. असेही त्यांची सारी वहिवाट वाड्याच्या एका बाजूला जास्त होती. दुसरी बाजू आई वडील होते तोवर त्यांची उठबस त्या भागात जास्त असायची. ते दोघे गेल्यापासून मग एक भाग जवळपास रिकामा असायचा. तो भाग साधनाला देऊ असे अण्णांच्या मनात आले. अण्णांनी मग तसेच करायचे ठरवले. तो भाग साधनाच्या नावावर करून दिला. ते स्वतः साधनाची बदली गावातल्या बँकेत करून घ्यायला तिथल्या मॅनेजरला भेटले. तो ओळखीचाच होता आणि अण्णा तर गावातले एक प्रतिष्ठित आसामी होते. मॅनेजरला सगळी कल्पना दिल्यावर तो तयार झाला साधनाला इकडे घ्यायला. एक काम मार्गी लागले. तसा निरोप साधनाला पाठवला. ती पण जरा स्थिरावली. मग गौरवच्या शाळेचे दुसरे काम पण अण्णांनी मार्गी लावले. घरापासून शाळा जवळच होती. अण्णांच्या दोन्ही मुली मराठी मीडियममध्ये शिकत होत्या, पण गौरवला साधनाने इंग्लिश स्कूलमध्ये घातलं होतं. त्यासाठी मग अण्णा तिथल्या चांगल्यातली चांगली स्कूल बघून आले आणि तिथे गौरवचं नाव घातलं. आठ पंधरा दिवसात वाड्याचे काम पण बरेच आवरले होते. आता साधना आणि गौरवला घेऊन यायला काही हरकत नव्हती. अण्णा साधनाकडे मध्ये तिचे हाल हवाल बघायला पुन्हा दोन तीन वेळा जाऊन आले होते. सीता काकू सोबतीला होत्या, त्यामुळे अण्णा पण निश्चिंत होते. तिथे बँकेत जाऊन साधनाचा बदलीचा अर्ज देऊन तिथून पण संमती मिळवली होती अण्णांनी. गौरवचे स्कूल का बदलायचे आहे हे सांगून त्याचा दाखला त्या शाळेतून दुसऱ्या शाळेत मागवून घेतला. सारी कामे झाली. आता फक्त साधनाला गावी घेऊन यायचे एवढेच राहिले होते. वाड्याचे काम पूर्ण झाले आणि आज साधना वाड्यावर राहायला आली. शारदाला अजूनपर्यंत कोण येणार हे माहीत नव्हतं. मुलींना त्यांना आत्या आहे हे पण नव्हते माहिती. अण्णाने मागे एकदा सांगितले होते, पण त्या आजच साधनाला प्रत्यक्ष बघत होत्या. सीता काकू स्वयंपाकघरात गेल्या. त्यांना शारदाचा स्वभाव माहीत होता. ती स्वयंपाक करणार नाही हे त्यांनी ओळखले होते. राधा होतीच घरात. मग तिला मदतीला घेऊन त्या स्वयंपाकाला लागल्या.
अण्णांनी डोकावले. त्यांना स्वयंपाकघरात शारदा कुठे दिसलीच नाही. त्यांना राग आला तिचा. ते तसेच रागाने त्यांच्या खोलीकडे निघाले. पण सीताकाकूंनी त्यांना डोळ्याने खुणावून शांत राहायला सांगितले. अण्णा पण साधनासमोर आल्या आल्या वाद नको म्हणून आपल्या खोलीत निघून गेले. साधनाला वाड्यात केलेले बदल पाहून जरा अवघडल्यासारखे झाले. कारण येताना तिला असे वाटले होते की सगळे एकत्रच राहू. पण इथे तिची वेगळी सोय बघून ती थोडी आश्चर्यचकित झाली. एका अर्थाने हे योग्यच झाले असे तिला वाटले. कारण वहिनीचा स्वभाव कसा आहे याची तिला थोडी कल्पना होती आणि ह्या महिनाभरात सीताकाकूने तिला बरीच माहिती पुरवली होती. खरं तर सीताकाकू वहिनीच्या लांबच्या नात्यातली होती. ती ह्याच गावात राहत होती. तिला काही मूलबाळ झाले नाही. नवरा आणि ती लोकांच्या शेतात काम करून पोट भरत होती. तिचा नवरा एका रात्री शेतात पाणी धरायला गेला असता त्यांना विषारी साप चावला आणि तो जागीच गतप्राण झाला. सकाळी नवरा घरी न आल्याने त्याला शेतावर बघायला गेल्यावर कळले. एकटी बाई माणूस नंतर काय करणार म्हणून अण्णांच्या आईने त्यांना त्यांच्यासोबत ठेवून घेतले. त्या आजपर्यंत त्यांच्या परिवारात मिसळून राहत होत्या. जरी शारदाची नातेवाईक होती तरी तिला कधी शारदाचे वागणे आवडले नाही. त्यामुळे दोघींचे कधी पटलेच नाही. कोणी नसले की शारदा सीताकाकूला घालून पाडून बोलायची. एकही संधी सोडत नसे. पण अण्णा आणि सासूपुढे तिने कधी आवाज नाही केला. अण्णांना आता साधनाच्या मदतीसाठी सीताकाकूंशिवाय दुसरं कोणी योग्य वाटत नव्हतं. एकतर त्या शारदाला वेळप्रसंगी फटकारायला मागेपुढे बघत नव्हत्या आणि दुसरं म्हणजे जोवर सीताकाकू घरात आहेत तोवर आजूबाजूचे कोणी घरात येऊन नसत्या चौकशा करायला धजावणार नाही याची अण्णांना पक्की खात्री होती. साधना घरी आल्यावर अण्णा जरा निश्चिंत झाले. मागचा एक दीड महिना त्यांची पण जरा धावपळ झाली होती. स्वयंपाक होईतोवर ते थोडा वेळ पलंगावर आडवे झाले. साधनाला इथे आल्यावर आईवडिलांची खूप आठवण येऊ लागली. तिला तिचे बालपण आठवले. आप्पा तिचा किती लाड करायचे ते आठवून ती अजूनच भावूक झाली आणि तशीच रडत राहिली. दुसऱ्या खोलीत गेली, जी कधी तिची होती. तिथे मात्र सगळंच जागच्या जागी होतं. तिच्या वस्तूंना कोणी जागच्या हलवले नव्हते. साफसफाई मात्र नियमित होत असावी असे दिसत होते. साधनाने तिचे कपाट उघडले. त्यात तिचे कपडे, तिची खेळणी, तिची पुस्तके सारं काही व्यवस्थित लावून ठेवलेलं होतं. तिला खूप उचंबळून आले. आलेला हुंदका दाबत ती तशीच बसून राहिली. तिला तिने पळून जाऊन लग्न केल्याने अपराधीपणाचं वाटू लागले. किती जीव होता सगळ्यांचा माझ्यावर, पण प्रेमात आंधळी झालेली मी ह्या सर्वांना दुखावलं, स्वतःचं सुख शोधलं आणि ह्या सगळ्यांना दुःखाच्या खाईत ढकलून मी मात्र सुख उपभोगत राहिले. ह्या पापाची शिक्षा आज मला अशा प्रकारे मिळत आहे. मी एवढा मोठा गुन्हा करूनही अण्णा आज त्यांचे कर्तव्य निभावत आहेत. आई वडील आणि वडिलांसमान भावाला दुःख देणारी मी अभागी की माझ्या सुखाचा विचार करून त्यांना यातना देणारी करंटी.
माझ्या पापाची शिक्षा हीच आहे की ज्या सुखासाठी मी आईवडिलांचे प्रेमळ पाश सोडून गेले, आज त्याच सुखाला मी वंचित झाले. आज माझ्यापेक्षा अभागी दुसरे कोणी नसेल. आज मी एकाकी झाले आहे. ना आईवडिलांचे छत्र, ना सात जन्म सोबत निभावणाऱ्या आयुष्याच्या जोडीदाराची साथ. एवढं सगळं उद्ध्वस्त झालेलं असतानाही खंबीरपणे साथ देऊन आपले कर्तव्य पार पाडणारे अण्णा. दैव देतं आणि कर्म नेतं. आपल्या आयुष्यात नशिबाने सगळं काही सुरळीत असताना असे काही घडून जाते की कळत नाही आपण काय पाप केलं आहे म्हणून. माझ्यासोबत असं घडलं, पण सारं काही संपलं आता अशी मानसिकता तयार होत असताना आयुष्याला अशी काही कलाटणी मिळते की पुन्हा नव्याने जगण्याची उमेद निर्माण होते. आज माझा एक आधार काढून घेतला आणि अण्णांच्या रूपाने दुसरा आधार समोर उभा केला नशिबाने. साधना विचारात गढून गेली होती. किती वेळ गेला तिला कळलंच नाही. सीता काकू आल्या होत्या तिला बोलवायला. त्यांच्या आवाजाने ती भानावर आली. काकू आईच्या मायेनं जवळ येऊन डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या, कसला विचार करता ताई? साधनाला भरून आलं. ती तशीच त्यांच्या कुशीत शिरून रडायला लागली. काकू, आज आई आप्पा असते तर काय वाटलं असतं त्यांना? त्यांना सोडून जाताना मी क्षणभरसुद्धा विचार नव्हता केला की माझ्या निर्णयाने त्यांची काय अवस्था होईल. किती जीव होता त्यांचा माझ्यावर. आज इथं आल्यावर मला ही जाणीव होते काकू, मी किती स्वार्थी होते. जन्मदात्या आईवडिलांना सोडून त्यांना दुःख देऊन मी सुखी होण्याचा प्रयत्न केला, पण मला ते सुख कुठं लाभलं? कसं लाभणार होतं? देव माणसांना वेदना देऊन स्वतःला खुश करण्याचा प्रयत्न केला आणि आज बघा सगळ्यांना गमावून बसले मी. काकू तिला शांत करत म्हणाल्या, जे झालं ते गंगेला मिळालं. त्याचा विचार करून दुःखी होऊन काही बदल होणार नाही. सारं स्वीकारायचं आणि पुढे मार्ग काढत राहायचं. अण्णा आहेत ना पाठीशी, कोणी नाही असं का म्हणताय? नशिबात अजूनही एखादा सुखाचा मार्ग असणार आहे, म्हणून तर सगळ्या वाटा धुसर झाल्या असे वाटत असताना अण्णांच्या रूपाने एक नवीन मार्ग तुम्हाला दाखवलाय देवानं. आता मात्र तो मार्ग सोडू नका, त्याच्याच आधाराने चालत राहा. तो नक्कीच सुखाचा मार्ग असेल. नशिबाला दोष का म्हणून द्यावा? जे काही घडतं ते विधिलिखित असतंच, पण ते चांगलं का वाईट आपण आपल्या कुवतीनुसार ठरवत असतो. तुम्ही आज दुःखी आहात, पण जेव्हा तुम्ही मागे भूतकाळात वळून बघाल तर जाणवेल तुम्हाला, तुम्ही तर कायम सुखाच्या मार्गावरच चालत होता. पण हा माझा बघण्याचा दृष्टिकोन आहे, कारण मी सकारात्मक नजरेनं बघते. आणि आज तुम्ही दुःखी आहात, त्यामुळे तुमचं मन चांगलं बघू नाही शकत. जे काही तुमच्यासमोर घडतंय ते सगळं चुकीचंच आहे अशाच पद्धतीनं समोर येतंय. जेव्हा सगळं नीट होईल तेव्हा कळेल तुम्हाला. सगळं काही सुरळीत असतं, पण अस्थिर मनाला हे समजत नसतं. काकू बोलला तुम्ही खूप छान बोलता आहात, माझं मन शांत होतं आहे. सांगा ना अजून काही.
काकू हसल्या. मी काही शिकलेली नाही. अनुभवाने आणि परिस्थितीने जे समोर आणलं त्यातून शिकत गेले. लग्न झालं, आई वडील असून नसल्यासारखे. सगळा कारभार भाऊ आणि भावजईच्या हातात. नवरा जपत होता, पण जगाला फक्त काळजी घेणारा असून चालत नाही. पोटासाठी कष्ट करत होतो लोकांकडे. जेमतेम भागतच होतं, तर तो आधार पण तुटून गेला. पोटाला मूलबाळ नाही, त्यामुळे कुणासाठी अडकणं नाही. माहेरचा आधार नाही, पण देवाने अण्णा आणि तुमची आई मदतीला धाडले. जगण्याची सोय केलीच की. ही माझ्या सुखाची वाट. खूप जीव लावला तुमच्या आईने मला. त्या माऊलीला जाणवणारी तुमची कमतरता देवाने माझ्या रूपाने भरून पूर्ण केली. सगळ्यांच्या प्रेमाला पारखी मी, पण तुमच्या घराने माझ्यावर प्रेमाची पाकर घातली. शेवटच्या क्षणाला त्या अगदी आनंदाने सामोरं गेल्या. तुमची खुशाली कळत होती. निश्चिंत मनाने साऱ्यांना मन भरून आशीर्वाद देऊन गेल्या. तुमची वहिवाट परत या घरात चालू व्हावी अशी त्यांना आशा होती. अण्णांना नेहमी म्हणायच्या, पोर सुखात आहे चांगलंच आहे, पण एका रात्रीचा का असेना प्रत्येक मुलीला माहेरवासाची ओढ असतेच. तिला वाटतच असणार इथे यावं म्हणून. अण्णा तिला आमच्या मागे अंतर देऊ नको, सांभाळा एकमेकांना. बघा, आज त्यांची इच्छा अशा प्रकारे पूर्ण झाली. यात दोष का आणि कुणाला द्यायचा? तुम्हाला कायम सुखाच्या मार्गावर ठेवले देवाने. कसे काय काकू? बघा ना, आई वडील, लाडाकोडात वाढलेलं बालपण, जीवापेक्षा जास्त जपणारा नवरा, आईची माया लावणारी सासू, त्यांनी त्यांचा प्रवास अर्ध्यावर सोडला, पण तुमचा सुखाचा मार्ग पण पुढे वाहतच ठेवला. अण्णांना पुन्हा तुमच्या सुखाच्या मार्गाचा प्रवासी म्हणून सोबत दिले. आता त्यांच्या आधाराने पुन्हा सुखाची मार्गक्रमणा सुरूच. एका मुलाला पदरात टाकून अण्णांच्या नंतरही सुखाचा मार्ग सुखकर करून ठेवलाच आहे की. काकू, खरंच आहे तुमचं म्हणणं. माणूस परिस्थितीने हतबल झाला की त्याचा बघण्याचा दृष्टिकोन फार बदलून जातो. तुम्ही अडाणी असूनसुद्धा जगण्याचे खूप मोठे तत्त्वज्ञान सांगितले काकू. मी कायम लक्षात ठेवेन हा सुखाचा मार्ग. गौरव उठला होता तोवर साधना पटकन एका वेगळ्याच तडफेने उठली. मगाशी आलेली हातबलता आता तिला जाणवत नव्हती. दोघांचे आवरून घेऊन मग तिघेही खाली गेले. जेवण करून मग गौरवला काकूंजवळ सोडून अण्णा आणि ती बँकेत जाऊन आले. दुसऱ्या दिवसापासून दोघांचे रुटीन सुरू झाले. अण्णांची शारदाच्या प्रती असणारी नाराजी साधनाला आताशी जाणवू लागली होती. सगळ्यांना दुःखातून बाहेर काढणारा स्वतः मात्र आतून सुखी नव्हता. काकूंच्या मदतीने तिने अण्णांना यातून बाहेर काढायचे ठरवले. गौरव आणि स्वरासई एकमेकांसोबत चांगले रुळले होते. मुलींना पण आत्याचा लळा लागला होता. सुट्टीच्या दिवशी सगळे मिळून अगदी धिंगाणा घालत असत. शारदा सोडली तर सगळेच यात सहभागी असत. साधनाने हळूहळू वहिनीसोबत बोलणे वाढवले. तिला प्रत्येक वेळी चर्चेत सहभागी करणे, गरज पडेल तिथे तिचा सल्ला विचारणे, तिच्या बोलण्याला मान देणे ह्या गोष्टीने शारदा पण जरा मोकळी होत होती त्यांच्यासोबत.
सुरुवातीला ती टाळत असायची, पण आता जरा ती ह्यांच्यात मिसळायला लागली होती. एकंदर साधनाच्या येण्याने घरात नवचैतन्य संचारले होते. अण्णांना पण शारदामधला बदल जाणवत होता. ते पण शारदासोबत थोडी थोडी चेष्टामस्करी करत असत. त्यांच्या नात्याला नवा रंग भरायचे काम काकू आणि साधना करत होते. तर मित्रमैत्रिणींनो, आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडल्यास लाईक शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.